हे जे आज जे बिल आलंय या
पक्षाकडून नाव यायची गरज नाहीये, पण तुमची नावं मला ठीक आहे, म्हणूनच मला लिहून घेते मी.
या बिलाच्या संदर्भात आता सरकारने या बिलाचा उद्देश
श्रीकांत भारती
व कारणं सांगितले आणि हे बिल मागच्या वेळेला संयुक्त समितीसमोर गेलं होतं.
प्रसाद. आता माझी.
संयुक्त समितीने जे काय बदल सुचवलेत त्यात त्याच्यातल्या काही बदलांचा देखील उल्लेख आता त्यांनी सांगितलेला आहे. या बिलाचा उद्देश सांगताना त्यांनी सांगितलं की दहशतवाद, नक्षलवादी, शहरी नक्षलवादी या सगळ्यांना, माओवादी या सगळ्यांना रोखण्यासाठीचं हे बिल आहे. आणि कडव्या डाव्या विचारसरणीचे मी सुरुवातच अशी करतो की हे बिल मांडण्याच्या पूर्वी जरा आपल्या देशाची घटना जर बघितली असती आणि त्याचा अभ्यास करून जर हे बिल आलं असतं तर मला वाटतं जास्त बरं झालं असतं. आपल्या देशाची जी घटना आहे ह्या घटनेत डावा, उजवा, मधला असं काही नाही आहे. या देशाच्या घटनेमध्ये समानता, सगळ्यांना सारखी वागणूक, सगळे एकाच तागडीत, सगळे सरळ. म्हणजे आता आम्ही आपल्या डाव्या बाजूला बसलेलो आहोत, म्हणजे आमच्या मुखातनं येणारे विचार डावे आहेत का? आणि सर्वसाधारण डाव्यांचा रंग हा लाल समजला जातो. आपल्या सभागृहाचा रंग लाल आहे, म्हणून या सभागृहात बसणारा प्रत्येक जण डाव्या विचारसरणीचा आहे का? आपला बॅच पण लाल आहे. उद्यापासून खालचे लोक आपल्याला डावे म्हणतील. बाळासाहेबांचा रंग भगवा होता, म्हणूनच म्हटलं की त्याच्यासाठीच उभा आहे मी की ह्या डाव्या उजव्या विचारसरणीच्या विषयात सर्वप्रथम बिल मांडता म्हणजे बिलावरती सांगताना मी एक गोष्टीचं आपल्याला सांगू इच्छितो की नक्षलवाद, दहशतवाद याचा समर्थन करण्यासाठी आम्ही उभे नाही. आम्ही याच्या विरोधातच बोलायला उभे आहोत की दहशतवाद संपला पाहिजे, नक्षलवाद संपला पाहिजे. परंतु हे जनसुरक्षा बिल आहे का हे भारतीय जनता पक्ष सुरक्षा बिल आहे हे पहिलं बघावं लागेल. आता हे मी का बोलतोय? कारण कायदा थोडाफार मी पण अभ्यास केलेला आहे आणि नुसता अभ्यासच नाही केलाय तर कायद्यातल्या उणीवांचे चटके आणि फटके हे दोन्ही मी खाल्लेले आहेत. आणि म्हणून मी हे हक्काने बोलतोय की आज आपल्याकडे दहशतवाद विरोधी किती कायदे आहेत आपल्याकडे आज? जवळजवळ तीन ते चार कायदे आज दहशतवाद विरोधी आहेत. जो युएपीए जो बनवला, हा युएपीए कशासाठी बनवला? याच कारणासाठी बनवला. युएपीएचा उद्देश काय होता? युएपीए बनवताना हा दहशतवाद मुळापासून काढावा, जे दहशतवादी याच्यामध्ये आहेत ते काढावेत, त्यांना चांगली कडक सजा व्हावी, त्यांना जामीन होऊ नये, त्यांच्यावरती कायद्याच्या पळवाटा असू नयेत आणि त्या पळवाटातनं ते बाहेर पडू नयेत, याच्यासाठी युएपीए लावला गेला. आणि युएपीए आणि ह्या कायद्याचं मी साधारण बघताना हे बघतोय की आपण जो कायदा आत्ता बनवलेला आहे किंवा आपण जे त्याचं आता कायद्याचा उद्देश सांगताना सांगितलेला आहे की डाव्या विचारसरणीचे माओवादी हे ते सगळे, साधारण डावी विचारसरणी आणि उजवी विचारसरणी अशा दोन विचारसरण्या आपल्या देशामध्ये आहेत असं आपण म्हणतो. डावी विचारसरणी म्हणजे कम्युनिस्ट, इक्वल टू ऑल, सगळ्यांना समान, त्यांचे काय असतील ते विचार असतील. आणि उजवी विचारसरणी म्हणजे धर्माच्या आधारावरती असलेली विचारसरणी, म्हणजे त्याच्यामध्ये आर एस एस असेल, बजरंग दल असेल, शिवसेना असेल, सनातन असेल, संभाजी ब्रिगेड, म्हणजे साधारण उजव्या विचारसरणीचे लोक. भाजपा, मग आता भाजपाचा एखादा अतिरेकी असेल तर तो उजव्या विचारसरणीचा आहे. उद्या मी अतिरेकी म्हणून उजव्या विचारसरणीचा आहे म्हणून मला तुम्ही सोडणार का? अतिरेकी दहशतवादी तो उजव्या आहे का डाव्या आहे याच्याशी त्याचा काय संबंध नाही आहे. अतिरेकी हा अतिरेकीच आहे, दहशतवादी हा दहशतवादीच आहे, नक्षलवादी हा नक्षलवादीच आहे. तो डाव्या आणि उजव्या विचारसरणीचा असू शकत नाही. तो या देशाचा शत्रू आहे आणि त्या शत्रूला तीच शिक्षा मिळाली पाहिजे की जास्तीत जास्त कठोर असली पाहिजे. ह्या बिलाच्या अनुषंगाने जो वास येतोय आम्हाला, की जे वाटतंय की ह्या बिलाचा गैरवापर कसा होऊ शकतो, या बिलामुळे एखाद्याला ठरवून टार्गेट कसं केलं जाऊ शकतं, जे युएपीए मध्ये तुम्हाला शक्य नाही ते ह्या बिलामध्ये तुम्हाला शक्य आहे. कसं तुम्हाला घेऊन जायचंय संघटनेला, कुठल्या संघटनेला बरोबर टार्गेट करायचंय. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही जो उद्देश एक सांगितलाय ज्याच्याशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत की एखादा जर देशद्रोही सापडला तर त्याला बिलकुल कुठे माफ करता येता कामा नये, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची दयामया असता कामा नये. पण त्याच्यासाठी हे वेगळा बिल का? त्याच्यासाठी तुमच्याकडे आता असलेले सगळे कायदे आहेत. आणि मला एक गोष्ट सरकारकडनं समजून घ्यायची आहे की जे युएपीए मध्ये आहे त्याच्यापेक्षा वेगळं असं कुठलं सेक्शन आहे, कुठला नियम आहे की जो युएपीए पेक्षा वेगळा आहे आणि युए पेक्षा युएपीए पेक्षा जास्त कडक आहे. माझ्या माहितीप्रमाणे जो काय माझा अभ्यास आहे, आत्ताच्या देशातला सर्वोच्च जो कडक कायदा आहे हा युएपीए आहे.
याच्यावरती हा कायदा नाही आहे. हा कायदा जो बघितलाय याच्यातली सजा किती आहे? सात वर्ष. सात वर्ष तर भुरट्या चोराला शिक्षा होते. तुमच्या चोरीची शिक्षा, तुमच्या छोट्या दरोड्याची शिक्षा, तुमच्या मारामारीची शिक्षा ही सात वर्षाची आहे. मग तुम्ही दहशतवाद्याला, गुन्हेगाराला, क्राईम करणाऱ्याला सात वर्षाच्या शिक्षेबरोबर मोजताय. आणि तुम्ही आता जे सांगितलं की हे असे लोक सुटले, तसे लोक सुटले, तुम्ही हा कायदा करताना एक विचार करा, कायद्याचा जामीन जो असतो ना तो त्याच्या शिक्षेशी लावलेला असतो. ज्याला तीन वर्षाची शिक्षा ज्या कायद्यामध्ये आहे त्याला कोर्टात ताबडतोब जामीन होतो.
अशासकीय ठराव तर जाहीर केला का अशासकीय मंगळवारी नाही म्हणून आपण
सात वर्षाची ज्याला शिक्षा आहे त्याला सेशन ट्रायबलमध्ये जामीन होतो किंवा हायकोर्टात होतो.
पुढच्या.
त्याच्यामुळे तो सुटणार नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीचा जर अंदाज घेतला आणि एकदम तुमच्या लक्षात आलं की हा दहशतवादी आहे, याला आतमध्ये टाकायलाच पाहिजे, याला कायमचा हा मरेपर्यंत जेलमध्ये राहायला पाहिजे, या कायद्याने ते शक्य नाहीये. हे तुम्ही काय करताय? दहशतवाद्याला शिक्षा करत नाहीये, तुम्ही गुन्हेगाराला शिक्षा करत नाहीये, तुम्ही संघटनेला टार्गेट करताय. एखाद्या संघटनेवरती तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही करू शकता त्याचं एक साधारण चित्र आम्ही बघतोय की काय होऊ शकतं याच्यामध्ये. आता ह्याच्यामधल्या ज्या तरतुदी आपण केलेल्या आहेत की हे कोणाकोणाला लागू होणार आहे, हे इंडिव्हिज्युअल माणसाला तर लागू होणार नाही असं तुम्ही सांगितलं, एका व्यक्तीला तर लागू होणार नाही सांगितलं. मग एखाद्या व्यक्तीला लागू होणार नाही तर मग सात वर्षाची शिक्षा कोणाला? मी त्या संघटनेचा सदस्य आहे समजा, मी ज्या संघटनेचा सदस्य, एखाद्या दहशतवादी संघटनेचा सदस्य आहे, तुम्ही एका माणसाला तर लावणार नाहीये, मग तुम्ही शिक्षा लावणार कोणाला? सात वर्षाची सजा तुम्ही देणार आहे कोणाला? म्हणजे ती सजा तुम्हाला द्यायची असेल तर त्याला तुम्हाला परत युएपीए मध्ये न्यावं लागेल किंवा त्याला परत I P C मध्ये आणावं लागेल आणि I P C आणि युएपीए चा तुम्हाला आधार घेऊनच त्या व्यक्तीला सजा करावी लागेल. मग ज्या गोष्टीमुळे तुम्ही सजा करणार आहात तो कायदा आता अस्तित्वात आहेच ना. पुन्हा एका बाजूने देशाचे गृह गृहमंत्री म्हणतायत की नक्षलवाद आता संपतोच आहे, नक्षलवाद संपवत आलाय, नक्षलवाद जवळपास संपलाच आहे. आणि जर मग नक्षलवाद संपलाय, देशाचे गृहमंत्री सांगतायत की नक्षलवाद संपलाय, तर मग ह्या बिलाचा उद्देश काय? मग हे बिल कशासाठी आणलंय? मग तुम्ही एका बाजूने मान्य करताय की दहशतवाद संपलाय, दुसऱ्या बाजूने तुम्ही बिल आणताय. या बिलाचा उद्देश सांगताना तुम्ही हेच सांगितलंय की नक्षलवादाशी संबंधित, माओवादाशी संबंधित. मग तुमचे गृहमंत्री खरं बोलतायत का? तुम्ही इकडे आणलेल्या बिलाचा आम्हाला विचार करावा लागेल की हे बिल खरं आहे का खोटं आहे का राजकीय हेतूने प्रेरित आहे. बिल जर तुमचं दहशतवाद्यांच्या विरोधात असेल, माओवाद्यांच्या विरोधात असेल, देशविघातक कृत्यांच्या विरोधात असेल तर आमचं त्याला समर्थन आहे. परंतु त्या बिलाच्या आडून राजकीय अजेंडा जर त्याच्यावरती चालणार असेल तर त्याच्या विरोधात आहे. मी हे का सांगतोय? कारण तुमचा मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट जो आहे किंवा तुमचे वेगवेगळे कायदे आहेत, पी एम एल ए आहे किंवा आहे, याच्यात देखील तुम्ही आता जे म्हटलंय ना की सल्लागार मंडळ त्यांच्या परवानगीशिवाय हे होत नाही. पी एम एल ए ऍक्टमध्ये एक कोटीच्या खालची केस, एक कोटीच्या खालची केस पी एम एल ए ऍक्टमध्ये बसत नाही. आता तुम्हाला तर चांगलं माहिती आहे, मला ती पी एम एल ए ऍक्टमध्ये फक्त तेवीस हजारावरती.